तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI NEWSवर रहा अपडेट.
हर्षवर्धन सपकाळ यांची दिवाळी सण नव्हे, लोकांशी जोडलेली नाळ. महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष श्री हर्षवर्धनजी सपकाळ यांच्यासाठी दिवाळी हा केवळ आनंदाचा सण नाही, तर माणसांमधील आपुलकी व नात्यांची नाळ अधिक घट्ट करणारा पवित्र उत्सव आहे. गेल्या 27 वर्षांपासून ते सातपुडा पर्वतरांगांतील दुर्गम गावांमध्ये भिंगारा, 40 टपरी, गोमाल येथील आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी करण्याची परंपरा जोपासत आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी 3 दिवसांचा मुक्काम ठेवत स्थानिक रहिवाशांसह दिवाळीचा उत्सव साधेपणाने पण आत्मीयतेने साजरा केला. गावक्यांसोबत दिवा लावणे, फटाके फोडणे, जेवण करणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होणे या सर्वातून त्यांच्या सामाजिक जिव्हाळ्याचा प्रत्यय पुन्हा आला. सातपुडा पर्वतरांगातली दिवाळी निसर्गाशी जोडलेला उत्सव. मध्य भारतातील सातपुडा पर्वतरांग ही भौगोलिकदृष्ट्या समृद्ध आणि सांस्कृतिक परंपरांनी नटलेली भूमी आहे. येथील आदिवासी समाजाचे निसर्गाशी घट्ट नाते आजही अबाधित आहे. पर्वत, वने, झरे, शेती आणि निसर्गाला ते देवतेप्रमाणे पूजतात. त्यामुळे त्यांचे सणोत्सवही निसर्गाच्या सान्निध्यातच साजरे होतात. हर्षवर्धन सपकाळ यांच्या दिवाळी मुक्कामामुळे या परिसरातील ग्रामस्थांमध्ये एक नवा उत्साह निर्माण होतो. त्यांच्या भेटीमुळे गावक्यांना आपल्या समस्या मांडण्याची आणि विकासाच्या चर्चेला गती देण्याची संधी मिळते. या संवादातून विश्वास आणि सामाजिक ऐक्य अधिक दृढ होते. काँग्रेसची संवेदनशील नेतृत्वाची झलक. सपकाळ यांच्या या उपक्रमातून महाराष्ट्र काँग्रेसच्या संवेदनशील आणि जनाधारित नेतृत्वाची खरी ओळख दिसून येते. ते केवळ राजकीय नेते म्हणून नव्हे, तर जनतेचे माणूस म्हणून ओळखले जातात. आदिवासी समाज, वंचित घटक आणि तळागाळातील लोकांसाठी काँग्रेस पक्षाने सदैव काम केले आहे आणि या परंपरेला सपकाळ यांनी आपल्या कृतीतून बळ दिले आहे. दिवाळीच्या निमित्ताने त्यांनी गावक्यांमध्ये कपडे, मिठाई आणि दिवे वाटलेच नाहीत, तर गावातील शाळांना आवश्यक साहित्यही दिले. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीमुळे स्थानिकांनी त्यांना आपला नेता म्हणून गौरविले. सामाजिक एकतेचा आणि मानवितेचा दीप.
आजच्या वेगवान काळात जिथे सण केवळ औपचारिकतेपुरते राहिले आहे, तिथे हर्षवर्धन सपकाळ यांची ही परंपरा सामाजिक मूल्यांना नवसंजीवनी देणारी आहे. त्यांच्या कृतीतून लोकांशी जवळीक आणि समाजाशी बांधिलकी या काँग्रेसच्या विचारांची जाणीव होते. दिवाळीचा दीप ते फक्त घरात नाही, तर लोकांच्या मनातही प्रज्वलित करतात, आशेचा, ऐक्याचा आणि विश्वासाचा. सातपुडा पर्वतरांगांमध्ये पेटवलेला हा दिवा आता महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक विचारविश्वात उजळून निघाला आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI.